नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण उपवासासाठी अगदी झटपट तयार होणारा आणि खायला खूप जास्त टेस्टी लागणारा उपवासाचा चिवडा बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी इथे मी हे पोहे घेतलेले आहेत. हे साबुदाण्याचे पोहे आहेत. नायलॉन पोहा म्हणून किंवा उपवासाचे पोहे म्हणून हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा ऑनलाईनही सहज मिळतील. आता इथे सगळ्यात आधी आपण गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे छान तळून घ्यायचे. शेंगदाणे जेवढे खरपूस तळले जातील चिवड्यामध्ये तेवढे मस्त लागतात. आता शेंगदाणे असे छान तळले गेले की काढून घेऊयात. आता या तेलामध्ये आपण जे पोहे घेतलेले आहेत ते तळून घेऊयात. खूप पटकन तळले जातात हे पोहे. जसं आपण मकाच्या पोह्याचा चिवडा करतो त्यासाठी पोहे तळतो, सेम त्या पद्धतीने हे पोहे आपल्याला तळून घ्यायचे. हे पोहे तळताना गॅसची फ्लेम शक्यतो मोठी ठेवायची किंवा तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग अशा पद्धतीने सगळे पोहे आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे हे खूप जास्त तेलकट होत नाहीत. आता इथे मी सर्व पोहे तळून घेतलेले आहेत, बघू शकता. आता इथे एक मोठं पातेलं मी गॅसवरती गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता तेल कमी घ्यायचं आपल्याला, जास्त तेल लागत नाही. आणि त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची छान एकदम खरपूस होईपर्यंत तळायची, म्हणजे आपला जो चिवडा आहे छान क्रिस्पी राहतो, मऊ पडत नाही. मिरची छान अशी तळली गेली की त्यामध्ये तळलेले शेंगदाणे घालायचे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार किशमिश घालू शकता, काजू घालू शकता किंवा इतर बटाट्याचा किस असेल तर तो आवडत असेल तर तोही घालू शकता. आता हे सगळं छान परतून झालेले आहे. आपण जो तळून घेतलेला आपण जे तळून घेतलेले पोहे आहेत ते यामध्ये घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये मीठ घालूयात आणि यासोबतच आवडत असेल तर यामध्ये पिठी साखर घालूयात. पिठी साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर काही जणांना आवडते, काही जणांना गोड चिवडा आवडत नाही, तर त्यानुसार पिठी साखर तुम्ही नसेल आवडत तर स्किप देखील करू शकता. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करायचे. पातेलंही भरपूर गरम आहे आणि हे पोहे आपण तळून घेतलेले आहेत आणि तेही थोडे गरमच आहेत, त्यामुळे हे जे मीठ किंवा बाकीचं पिठी साखर असेल हे पटकन यामध्ये मिक्स होतं. तर अशा पद्धतीने इथे याला मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता एकदम झटपट आणि खायला खूप मस्त लागणारा उपवासाचा चिवडा आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा तुम्ही गार झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवला तर भरपूर दिवस राहतो, खराब होत नाही आणि खायलाही मस्त लागतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सही नक्की कळवा.